Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इडली आणि मिक्स डाळीचा sambhar बनवणार आहोत. हे बघा, या मी मिक्स डाळी घेतलेल्या, इथे चार प्रकारच्या डाळी घेतलेल्या, तूर डाळ, मसूर डाळ, मुगाची डाळ आणि काळी सालांची उडीद डाळ. असं आपण थो थोड्या थोड्या दोन दोन चमचे घे घेतल्या आणि तुरीची डाळ थोडीशी अर्धी वाटी घेतली. या प्रमाणात आपण या डाळी शिजवून घेतल्या. त्यात मी एक कांदा आणि एक टोमॅटो टाकून हळद आणि थोडंसं तेल आणि पाणी असं हे करून मी शिजवून घेतलं डब्यामध्ये, कुकरच्या डब्यामध्ये. आणि त्या त्याच्यावरच ही डिश ठेवली आपण आणि त्याच्यामध्ये गाजर, दुधी भोपळ्याचे काप, हे दुधी भोपळ्याचे काप, गाजर हे आपण शिजवून घेतलं, वांग आणि शेवग्याच्या शेंगा थोड्या पाच मिनटं वेगळ्या भांड्यात त्या शिजवून घेतल्या, दोन शेवग्याच्या शेंगा. आता त्या फोडणीसाठी लागणारं साहित्य हिंग, मोहरी आणि चिरलेला बारीक असा उभा चिरलेला कांदा घ्यायचा, बारीक चिरलेला एक टोमॅटो, लाल तिखट, धनेपूड, sambhar मसाला, थोडंसं कुटून घेतलेलं अद्रक, गूळ आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता. चला तर मग आता आपण मिक्स डाळीचं sambhar बनवूया. तर आता ही शिजवून घेतलेली आपण डाळ, आता ही आपण डाळ घोटून घेऊ चांगली. जास्त पण घोटायची नाही तिला, कारण आपण डाळ चांगली शिजवून घेतली तीन शिट्यांमध्ये. आता थोडी थोडी अशी छान अशी घोटून घ्यायची. हे बघा, इडली आपण दहा मिनटं छान अशी वाफवून घेतली आहे, बघा छान फुगली आहे. आता आपण ही बाहेर काढून घेऊ. तोपर्यंत आता आपण sambhar बनवूया. आपलं तेल तापलं आहे का? तेल तापलं आपलं. आता त्यात आपण राई टाकून घेऊ. राई चांगली तडतडू द्यायची. राई चांगली तडतडली की मग त्यात थोडासा हिंग, हा उभा चिरून घेतलेला कांदा. आता आपण थोडंसं टोमॅटो टाकून घेऊ. मी डाळ शिजवताना पण एक छोटासा टोमॅटो टाकलेला आहे आणि अर्धा कांदा चिरून टाकलेला आहे. मग असं टाकून बघा, डाळला छान चव येते सर्व. आता आपण कढीपत्ता टाकून घेऊ.
कढीपत्ता भरपूर टाकायचा, छान लागतं सांबारमध्ये. आपण एक किसून घेतलेलं आलं पण टाकून घेऊ. त्याच्याबरोबर कांद्या टोमॅटो बरोबर ते परतलं जातं. धनेपूड एक चमचा धनेपूड, लाल तिखट तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे टाकायचं. मी इथे हळद टाकत नाही कारण मी डाळ शिजतानाच हळद टाकलेली आहे, आता टाकत नाही मी हळद. आता छान असं परतवून घेऊ. तर sambhar मसाला चांगला आहे, एक ते दीड चमचा घेतला मी एव्हरेस्टचा sambhar मसाला. आता चांगलं प परतवून थोडंसं झाकण ठेवून आपण हे वाफवून घेऊ जरा. आता आपण ही थोडी अशी घोटून घेतलेली ही डाळ, चार प्रकारच्या डाळी mixdal, ही आता आपण त्यात टाकून घेऊ, चांगली मिक्स करून घेऊ. तर आपण गरम करून घेतलेलं पाणी तुम्हाला किती पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही तसं वाढवायचा. आपण ही डाळ आहे ते जास्त घोटायची नाही, तिला थोडीशी जरा दिसली पाहिजे. आणि डाळींमध्ये तर भरपूर प्रमाणात प्रोटीन्स आहे, एका वेळेला आपल्याला भरपूर प्रमाणात प्रोटीन्स मिळतं, म्हणून अशा पद्धतीने जरा करून बघा असा sambhar, चवीला तर अप्रतिम लागतो. आणि आता आपण गाजर आणि त्या भाज्या आहेत ना, आपण त्या आपण वाफवून घेतल्या, त्याच्यामुळे त्या सांबारला चांगली उकळी आल्यानंतर टाकायच्या, नाही तर मग काय होईल ते अजून जास्त शिजेल. आता आपण मीठ टाकून घेऊ, चवीप्रमाणे मीठ. आता छान त्याला उकळी येऊ देऊ आपण. बघा इडली आता थोडी गार झाली, आता आपण इडली आपण काढून घेऊ. मी मागे तुम्हाला इडलीचं दाखवलेलं इडली चटणी, त्याच पद्धतीने तीन वाट्या तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ, एक वाटी पोहे, एक चमचा मेथी दाणा, हे सगळं आपण भिजत घातलेलं, वाटून एक दिवस चांगलं फर्मेंटेशन केलेलं, रात्रभर ठेवलेलं. आणि बघा सकाळी अशा छान आपल्या अशा छान इडल्या बघा किती छान झालं बघा, अशा मस्त टमटमीत फुगल्या आणि मऊसूत चांगल्या.
हे बघा, आता सांबारला छान उकळी आलेली आहे. तर आपण आता या वाफवलेल्या सर्व भाज्या, शेवग्याची शेंग, ही शेवग्याची शेंग मी वेगळी वाफवून घेतली आणि या बाकीच्या ज्या भाज्या आहेत ना, दुधी भोपळा, गाजर, वांग, हे मी त्या डाळीच्या भांड्यावरच हे डिश ठेवून दिलेली. म्हणजे कसं आपला वेळही वाचतो आणि भाज्या पण छान, आणि पाणी नाही टाकायचं, नुसतं भाज्या चिरून डिशमध्ये ठेवायच्या कुकरच्या भांड्यावर. म्हणजे कसं ते आपल्या भाज्या पण वाफल्या गेल्या, वेळ पण वा आपला वाचतो आणि झटपट आपला sambhar पण झटपट तयार होतो, काहीच वेळ नाही लागत. आता आपण या भाज्या टाकून घेतल्या. आता फक्त एकच उकळी काढायची, कारण आपल्या भाज्या सर्व शिजलेल्या आहेत त्याच्यामुळे. आणि या निमित्ताने मुलांच्या पोटात सर्व प्रकारच्या भाज्या पण जातात. आता आपण गूळ टाकून घेऊ. तुम्ही चिं चिंचेचं पाणी टाकू शकता, पण मी इथे टॅमॅटोचा वापर चांगला केलेला आहे, त्याच्यामुळे मी चिंच नाही टाकत आहे, गूळ घालते, चवीप्रमाणे गूळ घालते थोडासा. आता आपण पाच मिनटं छान जरा उकळी येऊ देऊ जरा. आता झाकण नाही ठेवायचं. आता आपण त्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. हे बघा, आपला sambhar तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून टाकू. आता सर्व करून घेऊ. हे बघ, तयार झाला आपला इडली आणि मिक्स डाळीचा sambhar. हा sambhar तुम्ही भात असं इडली बरोबरच असं नाही, तुम्ही डोशाबरोबर, उत्तप्प्याबरोबर, भाताबरोबर त्याबरोबर पण खाऊ शकता. हे बघा, तयार झाला आपला इडली आणि मिक्स डाळीचा sambhar. अशा या माझ्या पद्धतीने बनवून बघा. आणि माझी recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.